तुम्हाला पटकन फोर व्हीलर येते. बरं तुम्ही हुशार आहेत मुळात, हे सिद्ध झालं. पुढचं हुशार असलं पाहिजे ना. नाहीच, मी म्हटलं मी तुमच्याकडून गाडी शिकणार नाही.
निरीक्षण.
नेमकं तिकडून मोठी गाडी आली आणि आमचा पाराच. बरं गाडी मी चालवायले, माझ्या हातात आहे, पहिल्या दुसऱ्या गेअरवरच गाडी आहे. तुम्ही बाजूला आहेत ना, तुम्ही हुशार माणसं बाजूला आहेत, तुम्ही काही करू शकता. पलीकडे घे थोडंसं, थोडं बाजूला घे, ते चाकाचं बघ ना, बॅलन्स बघ ना कुठपर्यंत आहे. ती वर दिसते, तिथं स्पीकर आहेत की नाही, तिथं त्याचं खालचं चाक असते गाडीचं. घाल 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 त्याच्या अंगावर घाल. अरे ती गाडी समोर जवळ आली.
गाडी आता बायकांना सवय असते ना गाडी शिकायची, स्कूटी शिकायची, सायकल येते आपल्याला, स्कूटी शिकायची. ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याला फोर व्हीलर शिकायचं. तिला म्हणलं मी, बाई तू फोर व्हीलर शिक, काही अडचणीमध्ये प्रसंगामध्ये तुला त्याची मदत होईल.
नाही पण टू व्हीलरचं सुद्धा आमचा छान, म्हणजे टू व्हीलरचं आधी टू व्हीलर हे किनवटला होते, आम्ही नांदेडला शिफ्ट झालो. ह्यांनी काय म्हटले, मला आता सारखं तुझं सगळे कामं करत आला वेळ नाही म्हटले, मी तुला स्कूटी घेऊन देतो म्हटले. आणि मी कधीतरी जुन्या काळामध्ये कोणाची तरी लुना चालवलेली, सायकल येत होती मला, यांनी मला लगेच नवीनच गाडी घेऊन दिली, नवीनच हो, नवीन गाडी घेऊन दिली. आणि आता किती छान बाबा, मग एखादा नवरा कौतुकानं, मग आज आपण इकडे चक्कर मारून येऊ, चल मी तुझ्या पाठीमागं बसतो, किती छान वाटतं लोकांचं पाहिलं की नवरा पाठीमागं, बायको गाडीचं. ते काहीच प्रकार नाही बरं, घेऊन दिली ना, जसं का आता उपकारच केले माझ्यावर. दिवाळीचाच पिरियड होता, दसरा दिवाळीचा पिरियड होता, छत्रपती चौकामध्ये आम्ही होतो. हे एका गाडीवर बसले आणि मी माझ्या स्कूटीवर बसले. आणि त्या स्कूटीवर बसले मी, सगळं झालं, पण ती एक्सलेटर एवढं वाढलं राज कॉर्नरच्या पुढे की ती गाडीच थांबना माझ्याच्यानं. मग ती कसं आता बरं हे पुढे पुढे आणि जाता जाता असं माझ्या साईडनं घे, ब्रेक दाब, ब्रेक दाब, लक्ष दे, थोडंसं स्पीड कमी करताना क्लच, सगळं खरं आहे तुमचं. राज कॉर्नर, गर्दी, तेवढा ते पूर्ण चौरस्ता,
ब्रेक ब्रेक ब्रेक.
इतक्या घालशिवर जोर जोरात रस्त्यानं, आता काय करा बाबा म्हणलं. आणि योगायोगानं कसं तरी श्रीनगरला येऊन ती गाडी थांबली. मी गाडी सोडले, मी म्हणलं मी नाही, अहो सांगायची काही पद्धत असते, येते मारथाटाने येते म्हणलेस ना, अरे येते म्हणजे का गुन्हा केला का म्हणलं, <laughs> तुम्ही पाहिलं का मला, मी खूप खूप दिवसापूर्वी चालवली होती म्हणलं.
नाही, मुद्दा काय आहे की दारू पिल्यासारखी गाडी चालवायची, अशी मान घेतली की आपली अशी
नाही मुद्दा असं, हां हे एकसारखं तू, अरे आता दारू तसं प्रत्येक मला दरवेळेस गाडी, तू दारू पिल्यासारखीच गाडी चालवतेस एकसारखी. हा आता तुमच्या गाडी इतक्या वर्षाचा चालवण्याचा, मी पहिल्यांदा गाडी घेतली, काहीतरी असेल ना, त्यांना अजूनही माझ्या गाडी चालवण्यावर शंका आहे, तू दारू पिल्यासारखं गाडी एकसारखी गाडी चालवतीस म्हणले. मी म्हणलं मी गाडी चालवणार नाही म्हणलं, चालवणार नाही, काही करा म्हणलं. आता असं कसं होते म्हणलं, असं कसं होते म्हणजे प्रत्येक वेळेस जोरात बोललं की झालं का म्हणलं, समजून घ्या ना.
समजून नाही घेणार.
नाही, मला असं वाटतं का गर्दीमध्ये तुम्हाला येते ना गाडी चालवता, गर्दीचा अंदाज घ्या, एक्सलेटर आपल्या हातात आहे, आपलं दाबलं कान पिळलं की आपलं निघाले गुरु, अरे पण समोर गर्दी आहे, ट्रॅफिक आहे, धडकाल कुठं पडाल. आणि पडली ती एकदा तशाच गर्दीमध्ये पडली.
मी पडले, मला लागलं, मी हॉस्पिटलमध्ये, ह्यांनी ड्युटीवर, आणि काय म्हणतात गाडी कुठं सोडली? अहो म्हणलं बायको पहिले, बायको गाडी नंतर, ती निर्जीव आहे. सजीव माणसाचा विचार आहे ना, तुला किती लागलं, कुठं लागलं तुला, कशी गाडी कुठं उभं केलीस, असं असं का माहीत आहे. हे भांडणं भांडणं, आता भांडू नाही तर काय करावं आता, इथं फार प्रेमानं बोलायची गोष्ट आहे ही. आणि जिथं प्रेमानं बोलायचं तिथं प्रेमानं बोलत नाही, तिथं ते काहीच नाही. मग किती छान, चल अगोदर आत्ताच गाडी घेऊ नको तो एवढ्या गर्दीमध्ये, आपण 10 चक्रा इथे मारूत, सकाळी मारूत, रात्री मारूत, शांततेत मारूत, तू मी बघतो तुला कशी गाडी येते. असतं ना एक माणसाचं कौतुक, म्हणजे असं म्हणजे आता गुन्हा केला मला गाडी येते म्हणून सांगणं, बापरे अवघड आहे
आणि तो फोर व्हीलर शिकवले का?
हां, तो तर भयंकरच हो, भयंकरच. मी एक 15-20 दिवस झाले मी त्यांच्या मागे लागून लागून, मी तुमच्याकडून गाडी शिकणार नाही. यांनी अगोदर तर खूप दिवस नाही मी शिकवतो, त्याला काय लागते, त्याला का फार नाही हां शिकायला पाहिजे, त्याला का फार डोकं लागते का, इथून सुरुवात, गाडी शिकायला फार डोकं लागते का, असं नाही हो म्हणलं.
नाही, शिकून घे, शिकायला पाहिजे ना फोर व्हीलर.
आता माझ्याकडे ती लुना सायकल होती, लुना आली,
अरे बाबा, मी जेव्हा गाडी शिकली तेव्हा मला कोणी शिकवणार होतं का?
हो असं असं कसं शक्य आहे? तुम्ही जेंट्स आहेत, तुमच्या पायामध्ये गेर असतात हो की नाही, तुम्हाला पटकन फोर व्हीलर येते. बरं तुम्ही हुशार आहेत मुळात, हे सिद्ध झालं, पुढचं हुशार असलं पाहिजे ना. नाहीच, मी म्हणलं मी तुमच्याकडून गाडी शिकणार नाही.
निरीक्षण पाहून पाहून शिकायला पाहिजे. माझी ही श्रद्धा आहे. मी पाहून पाहूनच शिकलो, मला कोणी शिकवलं नाही फोर व्हीलर. मग आपण रोज बाजूला बसताना मग कुठं क्लच आहे, कुठं ब्रेक आहे, कुठं एक्सलेटर आहे, कुठं स्टेअरिंग आहे, कसं चालवतात, कसं पाहतात, एवढा अंदाज येतोच ना माणसाला.
बरं ते मी ड्रायव्हिंग क्लास लावले, याच्यावर मी सगळं त्यांचं न ऐकता ड्रायव्हिंग क्लास लावले. आता लावले बरं, ते ड्रायव्हर 8-10 दिवस झाले, सगळं झालं. मी मारथाटाला म्हणले की मी गाडी घेते म्हणलं, म्हणजे आता मला कॉन्फिडन्स आला की मी ही गाडी चालवू शकते. त्यांनी म्हणले घे म्हणले. आणि मी छान 1-2 गल्ल्या असं सोडल्या, लगेच हॉर्न द्यायचा, आपण टर्न व्हायलो पुढच्याला कळावं, इथपर्यंत सगळं छान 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 झालं.
अकॅडमिक ड्रायव्हिंग स्कूलचं अकॅडमिक, वळण आलं की हॉर्न वाजवायचा, इकडे वळायचं, इंडिकेटर द्यायचं, हे सगळं शिकलं का?
हां हां हां, इंडिकेटर द्यायचं, इथपर्यंत सगळं छान झालं होतं आमचं, छान वा मस्त झालं. नेमकं तिकडून मोठी गाडी आली आणि आमचा पाराच, बरं गाडी मी चालवायले, माझ्या हातात आहे, पहिल्या दुसऱ्या गेअरवरच गाडी आहे, तुम्ही बाजूला आहेत ना, तुम्ही हुशार माणसं बाजूला आहेत, तुम्ही काही करू शकता.
पलीकडे घे थोडंसं, थोडं बाजूनं घे, ते चाकाचं बघ ना, बॅलन्स बघ ना कुठपर्यंत आहे, ती वर दिसते तिथं स्पीकर आहेत की नाही, तिथं त्याचं खालचं चाक असते गाडीचं, घाल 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 त्याच्या अंगावर घाल. अरे ती गाडी समोर जवळ आली आणि त्यांनी <laughs> हँडब्रेक लावलं.
हँडब्रेक दाबला मी, हँडब्रेक दाबला,
आता मग तेवढी समोरून गाडी आली, मी 15 दिवसाचीच शिकणारी आहे, तर छान शांततेत बरं ती गाडीचा अंदाज असं सांगते ना माणूस, माझ्यापेक्षा हायपर होते आणि मग आपण आहे ते विसरून जातो सगळं. मग ब्रेक कोणतं की पायामधलं आणि एक्सलेटर कोणते, घाबरून जात होतं.
घाबरून जातो रे, घाबरून जातो ना मी, घाबरून जातो.
हां, ते घाबरून जातात.
म्हणजे मला सवय नाही ना, असं असुरक्षित वाटतं एकदम. आणि हे आपलं दारू पिल्या सगळं, स्पीड कमी करायची नाही, ब्रेक दाबायचं नाही.
आज <laughs> म्हणजे तिथं भांडणारा, मग तिथं ते ऐकून घ्यावं लागते आणि तिथून नंतर भांडणाचा विषय चालू होते. तिथून ती गाडी निघून जाते, सगळं जाते. मी गाडी बसणारच नाही म्हणलं. मग यांनी म्हणले नाही चालू आता चालू, गेली ना कधी गाडी, ती गेला विषय म्हणलं, आता मी बसणारच नाही. मग काय म्हणजे पद्धत झाली का म्हणलं बोलायची, म्हणजे किती छान तुम्ही शिक्षक आहेत, मी शिकायले, किती छान समजून सांगायचं, नवरा किती प्रेमानं सांगते म्हणलं, असं का म्हणलं, वस खस वस खस अटकायचं म्हणलं मला त्या गाडीमध्ये, म्हणलं गाडीला हात लावणार नाही म्हणलं. आणि तेव्हापासून मी गाडीला हातच लावणार. आता छान म्हणजे सगळं आहे घरी आणि रोज
नाही चालवते ती, मध्ये आधी चालवते, तिला रिकामा रस्ता पाहिजे आणि पुढच्याच्या भाग्यामध्ये अपघात लिहिला नसावा कुंडलीमध्ये ज्याच्यात.
<laughs> असं असं काही नाही, कॉन्फिडन्स पाहिजे ना आता, असं काही नाही.
<laughs>
आता माझा शिकवणारा शिक्षक ते बरं, ते काय असते त्यांची एक कला असते, त्यांच्या पायात एक ब्रेक असते, त्याचा आपला काही संबंध नसते, ते फक्त पैशालाच निमित्त असते.
हो,
त्यांना आम्हाला महिनाभर सर म्हणजे आम्हाला इतकं आनंद की गाडी आम्हाला आली म्हणून <laughs> सगळं झालं. परीक्षेला गेलो आम्ही ड्रायव्हिंगच्या, छान पेपर दिला, पासही झालो त्याच्यामध्ये. लगेच ते ह्याच्यावर परीक्षा असते ऑनलाईन, त्या पोलिसांनी आम्हाला घेतलं, त्यानं ट्रायल घेतला, तिथंही छान पास झालो मी. आणि त्याला आता त्याला मॅनेज करायचं ना आता आम्हाला, आमचं सगळं खूप वेळ लावला त्यानं की चला, मी म्हणलं चला सर खूप लांब आहे, जर निघूत आपण आता, तर नाही म्हणलं. मग मी काय केलं, त्याच्या पोलिसाच्या समोर सर चाबी द्या म्हणलं. त्यानं माझ्याकडे असं पाहिलं, परीक्षा पास झाली म्हणलं मी, असं पाहिजे का नाही. मी त्याच्या हातातली चाबी घेतली, लॉकही काढलं नाही गाडीचं, पळत आला, बाई दे ग माय म्हणला, गायची मला म्हणला तो. सर असं कसं म्हणता, परीक्षा पास झाली की झालीच बाई तू परीक्षा, तू खूप हुशार आहेस म्हणले, मला परत लेकराला शिकवायचं, चाबी दे म्हणला मला म्हणला.
काय झालं, माझ्या म्हणजे मित्राचं लग्न ठरलं माझ्या, आणि त्याची बायको 12वीला होती. आता खेडेगावामध्ये 12वीच्या परीक्षा आल्या की नक्कल <laughs> ही द्यावीच लागते, म्हणजे त्याशिवाय पास होत नाहीत ना एक. आणि दुसरा विषय काय आहे की बायको जर समजा परीक्षेला असेल आणि नवरा जर नक्कल द्यायला गेला तर ते तर त्याच्यापेक्षा चांगला योग कोणता असणार आहे, सुवर्ण योग. माझा मित्र गेला, परीक्षा आहे बायकोची, आपलं त्या मोटरसायकलवर घेऊन. बरं, तेव्हा मोटरसायकल आपल्या कुठे होत्या, कुणाच तरी मागून आणायची, त्याच्यावर बसवायचं, सेंटरपर्यंत घेऊन जायचं. त्याच्यामध्ये थ्रिल असायचं बरं का त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, खांद्यावर हात ठेवायचा की नाही, बोलायचं की नाही, या सगळ्या भानगडीमध्ये ते सेंटरला पोचले. दुसऱ्या मजल्यावर नंबर पोरीचा, त्याच्या बायकोचा, आणि हा आपला खाले. आणि मग पेपर सुरू झाला. एक साधारण तासाभरामध्ये अंदाज येतो त्या पेपरचा की बाबा ह्यातनं आता काय असतं बऱ्याच वेळा की रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, चूक की बरोबर सांगा, हे सगळं ते एक 15-20 मार्काचं असतं. हे आपलं बिचारं सगळं ते घेऊन चिठ्ठीवर एक छोट्या छोट्या चिठ्ठ्या असायच्या तेव्हा, ते चढून आपल्या खिडकीवर वगैरे बरोबर त्या खिडकीला जिथं नंबर आहे तिथं जाऊन तेवढ्या अवघडामध्ये हे घे, हे घे, लिही लिही लिही. ती म्हणे काय, अगं हे लिही तू, मी नक्कल आली ना तुझ्यासाठी. ते म्हणे अहो पण मला येते ना खालचं, खालचं नाही हे वरचं लिही, वरच्याचं, वरचंच काय लिही. इथं इंग्लिशचा पेपर, आता इंग्लिश तर आपली राष्ट्रीय भाषा, इंग्लिशमध्ये सगळ्याचं ज्ञान तेवढंच पक्कं आहे. आणि त्याच्यामध्ये ते तेवढ्या तळमळीमध्ये त्या खिडकीला लटकून सांगायला बायकोला की बाई हे लिही. ती म्हणजे नाही मला खालचं सोड, मला खालचं येते, मी खालचं अगोदर सोडव, नंतर तुमचं सोड. अरे तुमचा आमचा काय विषय आहे, पेपर तुझा आहे ना, गरज तुझी पाहिजे ना, लिही ना अगोदर. ती म्हणे नाही मी लिहित नाही, मला खालचंच लिहायचं अगोदर. अगं लिही, एवढं मरमर करीत इथपर्यंत आलो मी, लिहित कसं नाही तू? ते म्हणजे जा, मला तुम्हाला बोलायचं नाही, असं वसवसपणा असं तर मला बोलायचंच नाही. अरे वसवस पडायचं काय, पेपरचा वेळच 3 तासाचा, त्याच्यात तुला लिहायचे, त्यात मी आणून द्यायलो आणि तुझी तयारी नाही. ते त्याचा पुन्हा तिचा राग त्याच्यावर, नाही मला बोलायचं नाही, जा म्हणे, जा बोलायचं नाही तुम्हाला. अरे बाई लिही तू, मानी तुला त्याला अवघड होऊ लागलं. दुसऱ्या मजल्यावरचा माणूस खिडकीवर चढलेला, त्या सज्जावर चढलेला, त्यानं काहीतरी बाई तू लिही, काहीतरी लिही, पास होशील म्हणून ती चिठ्ठी दिली तर खाली उतर. भांडणाचं नेमकं कारण सांगता येत नाही, कुठं काय होईल. एवढं मरमर करून नवरा त्याचं महत्त्व नाही. माझ्यावर कसं काय तुम्ही एवढं जोरात बोलले म्हणे, बोलायच नाही जा. अरे हे काय पद्धत.
शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.